नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट attackमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे, सिडको ही महाराष्ट्र राज्य शासनाच्या अंतर्गत येणारी, म्हणजे नगरविकास विभागाच्या, महाराष्ट्र राज्य शासनाच्या नगरविकास विभाग एकच्या अंतर्गत येणारी संस्था आहे. आणि सिडकोची निर्मिती ही महाराष्ट्र राज्य शासनाचीच आहे ती, मात्र सिडकोची निर्मिती कंपनी ॲक्ट खाली ती करण्यात आली होती. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये साधारणपणे नवी मुंबई उभारण्यासाठी, म्हणजे मुं-, मूळ मुंबई जी आहे त्यातला भार कमी करण्यासाठी, एकंदरीत नवी मुंबईची स्थापना करण्यासाठी येथील स्थानिक भूमिपुत्र आणि शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी घेऊन ह्या सिडकोने राज्य शासनाच्या, राज्य शासनाने सिडकोच्या माध्यमातून या जमिनी संपादित केल्या, ज्या उपजाऊ पिकाऊ जमिनी होत्या. आणि त्या ठिकाणी, अ, त्या लोकांनी म्हणजे सिडकोने नवी मुंबई शहर उभारलं आणि मग ते साडेबारा टक्के हा सर्व इतिहास सर्वांना, सर्वांना माहिती आहे. मात्र सिडको ही सर्वसामान्यांना परवडणारी, म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना परवडणारी घरी घरे उभारते, हाऊसिंग प्रोजेक्ट, गृहप्रकल्प उभारते असा समज काल परवापर्यंत होता किंवा मागच्या वर्षापर्यंत होता असा आपण मानूयात. मात्र मागच्या वर्षी सिडकोने काय केलं की एक Mahaniwas असा प्रकल्प आणला आणि त्याच्यामध्ये जे माजी सनदी अधिकारी आहेत, म्हणजे I S, I P S, I F S जे, अ, रिटायर होतात, त्याच्यात आमदार खासदार आहेत महाराष्ट्रातले आणि महाराष्ट्र बाहेरचे सुद्धा, किंवा इथले सनदी अधिकारी आहेत, अ, जे I S, I P S, I F S मी जसं बोललो, क्लास वन ऑफिसर्स, या सर्वांसाठी एक अलिशान असा गृहप्रकल्प उभारण्यासाठीचा प्रस्ताव मंजूर केला. आणि त्यासाठी सिडकोने आत्ताची त्यांची एक, अ, बैठक झाली, ज्या बैठकीमध्ये आणि सर्वांना माहिती आहे की सिडकोमध्ये आता सध्या कोणी अध्यक्ष नाहीये, कोणी डायरेक्टर बॉडी नाही, म्हणजे लोकप्रतिनिधी कोणी नाहीये, सर्व प्रशासकीय कारभार आहे, भोंगळ कारभार आहे, सावळा गोंधळ आहे प्रशासकीय कारभारामध्ये. सर्वांना माहिती आहे की सिडको आजच्या तारखेला भूखंड सर्रासपणे विकते आहे. आणि अशाच एका, अ, पामबीच मार्गावर सीबीडी बेलापूर सेक्टर पंधरा ए येथील भूखंड क्रमांक वीस वर हा Mahaniwas प्रकल्प उभारण्यात येणार आहे सिडको मार्फत, ज्याच्यामध्ये सर्व हायफाय लोक जे लाखो रुपये आमदार खासदारांना लाखो रुपये दर महिन्याला मिळतात, त्यांना भत्ता मिळतो, त्याच्यानंतर त्यांना पेन्शनही मिळते लाखो रुपयांची. त्याच्यानंतर सनदी अधिकारी जे आहेत ते त्यांच्या हयात जे असतात, सेवेमध्ये असतात, तेव्हा ते स्प-, अ, लिगली एक, अ, पगार कमवतात चांगला आणि त्याच्यानंतर पण त्यांना चांगली पेन्शन असते. अशा लोकांना अलिशान गृह प्रकल्पाच्या अंतर्गत फ्लॅट देण्यात येणार आहे तसे, आणि ते फ्लॅट्स सिडको बांधणार आहे. म्हणजे सिडको ही काही कंपनीची ऍक्ट जरी असली अंतर्गत रजिस्टर, तरी पण ती महाराष्ट्र राज्यातील नागरिकांचा जो टॅक्स रूपी पैसा आहे त्या टॅक्स रूपी पैशातून हे गृहप्रकल्प उभारते आणि ते सामान्य लोकांना हवे असतात ना, बलकी एक खासदार, आमदार आणि ह्या सनदी अधिकाऱ्यांना, माजी सनदी अधिकाऱ्यांना ते हवे असतात. कारण की सर्वांना माहिती आहे की हे आमदार खासदार जे आहेत म्हणजे हात बोटावर मोजण्या इतके असतील आमदार, खासदार किंवा माजी सनदी अधिकारी ज्यांची मालमत्ता ही खूप क्षुल्लक असेल. अदरवाईज यांची घरं बघा तुम्ही, म्हणजे ही जी बातमी तुम्ही जे प्रेक्षक पाहत आहेत ना त्यांनी प्रत्येकाने एकदा तरी आपल्या स्थानिक आमदार जो आहे, स्थानिक खासदार आहे त्याचं घर किमान पाहून यावं, माजी असू दे किंवा आजी असू दे त्याचं, किंवा कोणताही I F I F S आणि I P S अधिकारी असेल ना त्याचं घर बघावं, सनदी अधिकाऱ्याचं माजी, ते ऑलरेडी आलिशान असतं म्हणजे. आणि असं असताना सुद्धा सिडको म्हणजे राज्य शासन सिडकोच्या माध्यमातून या महानिवास प्रकल्पाच्या माध्यमातून अशा अधिकाऱ्यांना, अशा आमदार आणि खासदारांना असा गृहप्रकल्प महाविकास Mahaniwas माफ करा Mahaniwas असा गृहप्रकल्प उभारत आहे, तो पण नवी मुंबईमध्ये. त्याच्यामध्ये three B H K, four B H K असे मोठे असतील. म्हणजे आज फक्त सिडको काय करतंय, सिडकोमध्ये कोणी डायरेक्टर नाही, लोकप्रतिनिधी नाहीये, त्याच्यामुळे काय होतंय सिडको पाहिजे तसे तिथे निर्णय घेते. आता हा फ्लॅट जो आहे तो टू बी एच के असेल, थ्री बी एच के असेल, फोर बी एच के असेल किंवा प्रत्येक फ्लोअर एक फ्लॅट असेल, याविषयी कोणतीही माहिती कुठेही सार्वजनिक वेबसाईटवर नाहीये का सिडकोने कुठेही जाहीरपणे दिलेली नाहीये. म्हणजे विचार करा, सिडकोची स्थापना ही एक शहर उभारण्यासाठी झाली होती. आम्ही शहरे उभा होतो, सिडको डेव्हलप सिटी असं त्यांचा काय टॅगलाईन आहे, शहरांचे शिल्पकार अँड ब्ला ब्ला, आणि सर्वसामान्यांना परवडणारी गृहप्रकल्प सिडको उभारते. ह्या सर्व गोष्टी असताना Mahaniwas सारखा एवढा महागाचा प्रकल्प राज्य शासनाकडे जमा असणाऱ्या राज्य महाराष्ट्र राज्यातील जनतेच्या कररूपी रकमेतून उभारावा हे कितपत योग्य आहे? आणि त्याच्यावर म्हणजे हे योग्यच नाहीये, कितपत योग्य हा विषय म्हणतात ना की प्रश्नचिन्ह उभा राहायलाच नको, हा मुळात प्रकल्प रद्द होणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर ह्यांनी हाईट काय केली सिडकोने, ह्यांच्यावर कोणी बोलायला नाहीये. आणि सिडकोचे अधिकारी कर्मचारी एवढे चलाक आणि चणाक्ष आहेत, ते बरोबर मुख्यमंत्री कोणत्याही पक्षाचा असू दे, कसाही असू दे, त्याला गुंडाळण्यामध्ये ह्यांनी आपण बोलतो ना की एक विशेष पीएचडी हासिल केलेली आहे. कारण की सर्वांना माहिती आहे राज्य शासनाच्या अंतर्गत डायरेक्ट नगर विकास विभागाच्या अंतर्गत सिडको येते, पाहिजे तसा पैसा ओरबाडते, म्हणजे सिडकोकडून आपण ओरबाडू शकतो, मग बिल्डरचा फायदा करून द्या, कोणत्या कॉन्ट्रॅक्टरचा फायदा करून द्या, कोणत्या कन्सल्टंटचा फायदा करून द्या. असंच याच महानिवासासाठी अठ्ठावीस कोटींचा व्यवस्थापन सल्लागार, म्हणजे विचार करा अठ्ठावीस कोटी व्यवस्थापनाला व्यवस्थापन सल्लागाराला देणे म्हणजे हा प्रोजेक्ट किती मोठा असेल. आणि ह्या अठ्ठावीस कोटी आत्ता दिसतात ते प्रोजेक्टचा म्हणजे सल्ला म्हणतात ना आपण, प्रोजेक्ट कंप्लीट होतापर्यंत या अठ्ठावीस कोटी दोनशे ऐंशी कोटी झालेली असतील. आणि साधारणपणे व्यवस्थापन सल्लागार हे एकूण प्रोजेक्टच्या पाच ते सात टक्के मध्ये त्या म्हणजे जे प्रोजेक्टची कॉस्ट आहे त्या प्रोजेक्टच्या पाच ते सात टक्के आपली फी आकारतात. विचार करा, जर अठ्ठावीस कोटी आजची तारीख आहे, आजची गोष्ट आहे, तर हा प्रोजेक्ट किती करोड कोटींचा असेल. आणि लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या जनतेने, खास विशेषतः नवी मुंबईच्या जनतेने आणि त्या शेतकरी भूमिपुत्र स्थानिकांनी पण लक्षात घ्यावा, आगरी कोळी समाजाच्या ज्या जमिनी घेतलेल्या, की तुमच्या जमिनी सिडकोने कायसाठी घेतल्या होत्या, तर परवडणारी घरं, परवडणारं शहर उभारण्यासाठी. आणि आज बघा सिडको काय करते, आमदार, खासदार आणि माजी सनदी अधिकाऱ्यांसाठी मोठमोठे प्रकल्प उभारते. पहिली गोष्ट तर सिडको आणि महाराष्ट्र राज्य शासनाने सिडको एक प्रकारे इथल्या स्थानिक भूमिपत्रा भूमिपुत्रांची, प्रकल्पग्रस्तांची पूर्णतः फसवणूक करते. महाराष्ट्र राज्य शासनात, महाराष्ट्र राज्यामध्ये जी नागरिक जनता राहते, जे कर भरतात, त्यांच्या कराची अवहेलना हे महाराष्ट्र राज्य शासन करत आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना अनेक वेळा नागरिकांनी किंवा विविध वृत्तमाध्यमांनी नागरिकांचा प्रश्न, समस्या पोहोचवलेल्या आहेत. त्यांनी विचार करावा की तुम्ही हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे शिष्य आहात, दिघे साहेब, आनंद धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिष्य आहात, ज्यांनी सा-, सर्वसामान्य जनतेसाठी आपलं अख्खं आयुष्य वेचलं होतं. त्यांचा उद्धार कसा व्हावा, सर्वसामान्य जनतेवर अन्याय प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षता होऊ नये यासाठी आपली पूर्ण हयात घालवली. आणि अशा शिष्याने एकनाथजी शिंदे आणि त्याचं सरकार जे आहे, भारतीय जनता पार्टी सरकार आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये तर भारतीय जनतेचं भलं व्हावं हेच विचार, अ, मु-, मुळामध्ये आहे, अ, रुजलेला आहे. स-, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जी आहे, मातृसंस्था आहे महा-, भाजपची, त्या संस्थेने सुद्धा सर्वसामान्य भारतीयांना फायदा कसा पोचेल, त्यांचा उदात्तीकरण कसं होईल व त्यांचा कसं विकास होईल त्या हिशोबाने विचार करणारी संस्था आहे. आणि असं असताना ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही जे संयुक्त सरकार आहे, जर अशा प्रकारे महानिवास सारखे जर प्रकल्प एक आणत असतील आणि ती फक्त अठ्ठावीस कोटींचा, अ, मलिदा फक्त व्यवस्थापन सल्लागाराला देत असेल, तर विचार करा हा प्रोजेक्ट किती करो हजारो कोटींचा असेल. आणि हे सर्व काही तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्राच्या जनतेला, नवी मुंबईच्या जनतेला सांगतो, हे सर्व काही तुमच्या कररूपी रकमेतून महाराष्ट्र राज्य शासन, महाराष्ट्र राज्य शासन सिडकोच्या माध्यमातून उभारू पाहत आहे. त्याच्यामुळे या गोष्टीला जनतेमधून विरोध होणे आता गरजेचं आहे. अन्यथा जनता, जर जनतेने विरोध केला तर माघार घ्यावीच, अन्यथा स्वतःहून राज्य शासनाने असे प्रकल्प आणू नये. सिडको ही फक्त जी आहे ती कंपनी आहे, ती सर्वसामान्यांना परवडणारी घरे बांधण्यासाठी, गृहप्रकल्प बांधण्यासाठी त्याची फक्त त्यांची जी, अ, म्हणतात ना की आपण मर्यादा आहे ती आहे. अशा प्रकारचे हायफाय प्रोजेक्ट आणून, कारण की सर्वांना माहिती आहे की एन आर I सारखा एवढा मोठा हायफाय प्रोजेक्ट आणला होता आणि त्याच्यानंतर त्या एन आर I प्रोजेक्टमध्ये कोणत्याही एन आर आयने आपले पैसे गुंतवणूक केली नाही किंवा घर घेतलं नाही. त्या-, त्या-, त्याच्यानंतर रिलायन्सला विकले गेले गाळे, अ, तिथले फ्लॅट, माफ करा, फ्लॅट विकले रिलायन्सला विकले गेले आणि आपल्या भारतीय लोकांनाच कडचे फ्लॅट विकले गेले. म्हणजे एन आर I सारखा एक फेल प्रोजेक्ट सिडकोकडे असताना सुद्धा सिडको पुन्हा एकदा महाविकास महानिवाससाठी महानिवासारखा गृहप्रकल्प जो हायफाय आहे, हाय प्रोफाईल लोकांना आहे, जे जनतेच्या पैशातून ऑलरेडी त्यांना भत्ते मिळतात, त्यांना पेन्शन सुरू असते. म्हणजे जेवढ्या वेळा आमदार होईल तेवढ्या वेळा पेन्शन त्यांना तेवढ्या संख्येने पेन्शन मिळते. जेवढ्या वेळा खासदार कोणी होईल तेवढ्या हिशोबाने त्याला खासदार केला तेवढ्या तेवढ्या संख्येने त्याला म्हणजे पेन्शन मिळते. म्हणजे एकदा आमदार झाला तर एक म्हणजे एकदा आमदार झाले तर एक पेन्शन सुरू होते, दोन वेळा आमदार झाले, तीन वेळा आमदार झाले, तीन वेळचे पेन्शन त्यांना, म्हणजे जर पेन्शन दोन लाख रुपये असेल एका वेळच्या आमदाराची, एका वेळच्या खासदाराची, तर ती जर तीन वेळा कोणती व्यक्ती आमदार होतोय तर त्याला सहा लाख रुपये पेन्शन मिळते. खासदाराला पण सुद्धा तेच लागू होतं. विचार करा, अशा परिस्थितीमध्ये ह्या लोकांना सिडकोने अशा प्रकारचे महानिवास गृहप्रकल्प उभारून देणे कितपत योग्य आहे, ही बाब कुठेतरी राज्य शासनाने विचारात घ्यायला पाहिजे, लक्षात घ्यायला पाहिजे. आणि अशा प्रकारचे महानिवास प्रकल्प जे आहेत ते रद्द करणे अपेक्षित आहे असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.